सोलापुरात 40 पदाधिकारी गमावल्यानंतर शिर्डीमध्येही शिंदेंना संपर्क प्रमुख गमवावा लागला. याचं कारणही स्वतः शिंदेच. ठाकरे गटाच्या नेत्याचा शिंदे गटात प्रवेश करून घेताना शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुखाला विश्वासात न घेतल्यामुळे या सगळ्याची सुरुवात झाली. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील आदिवासी ठाकरे समाजाचे नेते मारुती मेंगाळ यांनी 4 महिन्यांपूर्वी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान विश्वासात न घेतल्याने पक्षाचे शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे नाराज होते. त्यातच मेंगाळ यांनी पक्षप्रवेशाची बोगस यादी सादर करून पक्षाची दिशाभूल केल्याचा आरोप दराडे यांनी केला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून दराडे आणि मेंगाळ यांच्यातील पक्षांतर्गत वाद शिगेला पोहोचला होता. 9 ऑगस्ट रोजी मारुती मेंगाळ यांनी अकोले येथे आयोजित केलेल्या आदिवासी दिनाच्या कार्यक्रमासाठी Eknath Shinde यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात मारुती मेंगाळ यांनी एकतर दराडे यांना पक्षात ठेवा किंवा आम्हाला तरी ठेवा अशी मागणी भर मंचावर Eknath Shinde यांच्याकडे केली.
आज आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. आम्ही तेव्हा तुमच्याकडे आलो होतो, आम्ही तेव्हा हीच अट सांगितली होती की हा माणूस चुकीचा आहे, याला बाहेर काढलं तर पक्ष वाढेल. साहेब, त्याला आपण तुम्ही बाहेर काढलं म्हणून ही सगळी लोक आज आपल्यावर आलेली आहे. आपल्याला एक तर त्याला ठेवावं लागेल ना तर आम्हाला सगळ्यांना ठेवावं लागेल. अशा प्रकारचा निर्णय घ्यायचा का?
कार्यकर्त्यांना कुणापासूनही त्रास होणार नाही याची जबाबदारी माझी आहे. शिवसेना पक्ष मालक आणि नोकराचा नाही तर कार्यकर्त्यांचा आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि आजही कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. जो पक्षासाठी काम करेल तो पुढे जाईल आणि जो काम करणाऱ्यांना खोडा घालेल त्याला व्यवस्थित बाजूला केलं जाईल. मेंगाळ आदिवासी नेते असल्याने आणि अकोलेमध्ये आदिवासी संख्या असल्याने स्थानिक स्वराज्य संस्था लक्षात घेता असे म्हणत Eknath Shinde यांनी बाजीराव दराडे यांना पक्षातून बाजूला करण्याचे संकेत दिले होते.
अरे बाबा, मी उपमुख्यमंत्री तर आहेच, पण तुमच्या शिवसेना पक्षाचा प्रमुख आहे, त्यामुळे तुम्हाला इतर कुणापासूनही त्रास होणार नाही, अडचण होणार नाही, याची काळजी, याची जबाबदारी माझी आहे. आणि म्हणून ती व्यवस्था देखील तुम्हाला झालेली पाहायला मिळेल, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. शेवटी हा पक्ष मालक आणि नोकराचा नाही आहे, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. तुमचा Eknath Shinde मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा सहकाऱ्यांचा पक्ष आहे. जो काम करेल तो पुढे जाईल आणि जो काम करणाऱ्याला खोडा घालेल त्याला देखील व्यवस्थितपणे बाजूला केलं जाईल.
Eknath Shinde यांच्या इशाऱ्यानंतर बाजीराव दराडे यांनी 24 तासाच्या आतच स्वतःहून आपला राजीनामा वरिष्ठांकडे पाठवलाय. शिंदे साहेब, आम्ही जन्म दिलेल्या लोकांना तुम्ही आमच्याच डोक्यावर बसवत असाल तर पक्षाचे संपर्क प्रमुख पद तुमच्याकडेच ठेवा. माझ्याच तालुक्यात येऊन पक्षाचे नेते माझी शक्तीहीन करणार असतील तर पक्षात राहायचं कशाला? मी पक्ष म्हणून उदयास आलो नाही तर संघर्षातून पुढे आलोय, अशा शब्दात बाजीराव दराडे यांनी एकनाथ शिंदे यांनाच खडे बोल सुनावले.
कालपर्यंत माझ्याकडे संपर्क प्रमुख पद होतं, बरोबर. कालच्या जो सगळा विषय माझ्या तालुक्यामध्ये येऊन शिंदे साहेब जर आम्ही जन्म दिलेल्या लोकांना आमच्या डोक्यावर जर बसवत असेल तर मला वाटतं शिंदे साहेबांचं संपर्क प्रमुख पद ते त्यांच्याकडेच ठेवू आपण, बरोबर. दुसरा विषय आला का मी एकनाथ शिंदे साहेब म्हणून मी कामच केलं नाही पक्षात. मी खासदार सदाशिव लोखंडे साहेब म्हणून मी काम करतोय पक्षामध्ये. ह्या जिल्ह्यामध्ये जे काही गट असेल मी खासदार लोखंडे साहेब गटाचा माणूस आहे. उद्या मी खासदार लोखंडे साहेबांना विचारेल, साहेब अशा पद्धतीनं माझ्या तालुक्यात येऊन माझी शक्ती जर हीन करायचं काम जर पक्ष करणार असेल तर मी ह्या पक्षामध्ये म्हणजे मी कालपासूनच ठरवलं आयडेंटिटी वापरायचं नाही. बाजीराव दराडे ह्या तालुक्याला कुठला पक्ष म्हणून या तालुक्यामध्ये उदयास आलेला नाहीये, संघर्षातून पुढे आलेला माणूस आहे मी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षात पक्षप्रवेश सुरू आहे. त्यामुळे सोलापुरात झालं तसंच दराडेही भाजपात जाण्याची शक्यता आहे. यामुळे आता शिंदेंची डोकेदुखी वाढणार का हेच पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मेंगाळ यांच्या पक्षप्रवेशाचा फायदा होणार की दराडेंच्या राजीनाम्याने शिंदेंना फटका बसणार? आम्हाला कमेंट करून कळवा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.